नमस्कार मित्रांनो, AgriKatta यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्याकडे एक bmc कार्यकारी सहाय्यक या पदाची जी वेटिंग लिस्ट लागणार आहे त्या संदर्भात माहिती मिळालेली आहे. ती काय असणार आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला अनुपस्थित होते अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ही संधी देण्यात आलेली आहे. असे विद्यार्थी जे अनुपस्थित होते असेच विद्यार्थ्यांना ही संधी देण्यात आलेली आहे. तिथून पुढे पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला पुढील वेटिंग लिस्ट बघायला मिळणार आहे. यामध्येही जे विद्यार्थी अनुपस्थित राहतील किंवा अपात्र राहतील अशा विद्यार्थ्यांच्या ज्या जागा रिक्त झालेल्या आहेत किंवा राहिलेल्या आहेत अशा विद्यार्थ्यांना पुनश्च संधी देण्यात येणार नाहीये आणि त्या ठिकाणी आपल्याला वेटिंग लिस्टमधील म्हणजेच प्रतीक्षा यादीमधील विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलावण्यात येणार आहे. असेच माहितीपूर्ण अपडेट बघण्यासाठी मित्रांनो AgriKatta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि पी डी एफ मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.